मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. युवा नेते व गंगापूरचे भूमिपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते, सेंट्रल गोदावरी सहकारी संस्थेचे संचालक तथा माजी व्हाईस चेअरमन श्री अरुण भाऊ पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न आला. वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे माजी मनपा गटनेते विलास अण्णा शिंदे, राजेश्री आयराव, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, युवा नेते प्रेम दशरथ पाटील, श्रीनाथ शेटे, उद्योजक दिलीप गिरासे, किरण बाफना, तानाजी गायकर, राहुल बच्छाव, विनायक देशपांडे, हेमंत डबले, भगवान डावरे, पी के जाधव, ज्ञानेश्वर पाटील, संपतराव चुंबळे, करण मुकुंदराव गायकवाड, मधुकर खराटे, युनुस पठाण, राहुल मोगल, शुभम राणे, योगेश धोंगडे, गिरीश आहेर, नवनाथ शिंदे, सुदर्शन पाटील, रमेश पाटील, संदीप पाटील, साहेबराव पाटील, अरुण मोतीराम पाटील, दत्ता पाटील, संजय पाटील, ज्ञानेश्वर पाटील, K L Mhaske sir, D L Mhaske sir, Avinash Sonawane sir, Dheeraj Shelke, Dhananjay Kapadnis, Kailas Jadhav, Pravin Patil, Deepak Arote, Satish Ghaisas, Mahendra Shinde, Vijay Shinde, Kailas Mohite, Ashok Khade, Ramesh Deshmane, Mahesh Gunjal, Anil Phadol, Somnath Phadol, Sanjay Pawale, Deepak Savkar, Balasaheb Lambe, Machhindra Lambe, Gokul Patil, Swapnil Patil, Gokul Nagare, Vilas Sangamnere, Dnyaneshwar Date, Mangesh Pande, Kiran Wagh, Bapu Jadhav, Ashok Gotarne, Sandeep Jadhav, Sharad Bendkule, Shantaram Bendkule व असंख्य चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या. पिताश्री श्री धोंडू नाना पाटील आणि मातोश्री सौ तुळसाबाई धोंडू पाटील यांनी आशीर्वाद दिले. बंधू श्री संजय धोंडू पाटील, सौ शैला संजय पाटील, तेजस संजय पाटील, किरण अरुण पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. धर्मपत्नी सौ मनीषा अरुण पाटील यांनी औक्षण केले. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.